ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा तीन दरवाजे. सुट्ट्यांमधल्या एका रम्य संध्याकाळी समुद्रकिनाऱ्यावर बसलोय. पायांना हळूवार स्पर्श करून परतणाऱ्या फेसाळ लाटा, मंद वाऱ्याची झुळूक, रंगांची मुक्त उधळण करून सजवलेले विस्तीर्ण आभाळ आणि मावळतीच्या गुलाबी सूर्याच्या पार्श्वभूमीवर दिसणारे परतीच्या प्रवासाला निघालेल्या पक्ष्यांच्या थव्याचे विलोभनीय दृश्य. मनाच्या कॅनव्हासवर कायमस्वरूपी रेखाटून ठेवावा असा मास्टरपीस. खिशातल्या मोबाईलच्या आवाजानं लक्ष विचलित केलं. खरं तर फोन बंद ठेवायला हवा होता किंवा आणायलाच नको होता, पण सवयीनं खिशात ठेवला गेला. एका अपरिचित व्यक्तीचा फोन आहे. माझ्या ऑफिसमधल्या सहकार्याबद्दल माझ्याकडे तक्रार करण्यासाठी त्यानं फोन केलाय. फोन चालू असतानाच ग्रीक तत्ववेत्ता सॉक्रेटिस याची एक गोष्ट आठवली. सॉक्रेटिस आपल्या खोलीत लिखाणात मग्न असताना एक माणूस त्याच्याकडे आला आणि म्हणाला, मला तुमच्या मित्राबद्दल काहीतरी सांगायचं आहे. सॉक्रेटिस त्याला म्हणाला, मी इथं काही ऐकून घेऊ शकत नाही. माझ्या घराचे 3 दरवाजे पार करून गेल्यावर एक खोली आहे, तिथं गेल्यावर आपण बोलूयात. सॉक्रेटिस त्याला पहिल्या दरवाजातून आत घेऊन गेला आणि त्याला विचारलं, तू जे काही सांगणार आहेस ते खरं आहे याची तुला पूर्ण खात्री आहे का? <laughs> यावर तो माणूस म्हणाला, माहीत नाही, मी इतरांकडून ऐकलंय. दुसऱ्या दरवाजातून आत आल्यावर त्यानं विचारलं, तू जे सांगणार आहेस ते सुखद आहे की दुःखद? तो माणूस म्हणाला, ते सुखद नाहीये. तिसऱ्या दरवाजातून आत येताच प्रश्न विचारला गेला, तू जे सांगणार आहेस ते माझ्या उपयोगाचं किंवा फायद्याचं आहे का? उत्तर मिळालं, माहीत नाही. सॉक्रेटिस म्हणाला, मग मला तुझं बोलणं ऐकून माझा वेळ वाया घालवण्यात स्वारस्य नाही. एवढीच ही 3 दरवाजांची गोष्ट. दैनंदिन जीवनात क्षणोक्षणी विविध माध्यमातून आपल्यापर्यंत येणाऱ्या माहितीचं विश्लेषण आपण जर सॉक्रेटिसचे 3 दरवाजे पार करून विवेकाच्या खोलीत बसून करू शकलो तर आपला बराचसा वेळ वाया जाण्यापासून वाचेल आणि आपल्याला स्वतःच्या प्राधान्यक्रमानुसार आयुष्य जगता येईल. जी माहिती खात्रीशीर नाही, जी सकारात्मक किंवा आनंददायक नाही आणि जी आपल्या काहीच उपयोगाची नाही, त्यावर आपला अमूल्य वेळ आणि ऊर्जा का खर्च करायची?
एखाद्या व्यक्तीच्या मागे त्याच्याबद्दल गॉसिप करण्यात आपला आणि इतरांचा वेळ वाया घालवणं हे मानसिक विकाराचं लक्षण नाहीये का? फोनवर माझ्याशी बोलत असलेल्या व्यक्तीला मी मध्येच थांबवून ऑफिसमध्ये समक्ष भेटून माझ्या सहकार्यासह समोरासमोर चर्चा करण्यास सांगितलं. फोन बंद करून बॅगमध्ये ठेवून टाकलाय. डोक्यातल्या कामाच्या विचारांना थोड्या वेळासाठी do not disturb असा बोर्ड दाखवून पिटाळून लावलंय. आणि आता समोर पहा. आहाहा, समुद्राच्या क्षितिजावर अर्धा सूर्य पाण्यात बुडताना दिसतोय. सूर्याचं प्रतिबिंब समुद्राच्या लाटांमध्ये मिसळून झुलताना दिसत आहे. अवघं आभाळ जणू सूर्याला निरोप देण्यासाठी त्याच्यापाशी एकवटलं आहे. क्षितिजावरून अचानक प्रकट झालेली एक शिडाची नाव किनाऱ्याच्या दिशेने येताना दिसतीये. फोनवर निरर्थक बोलत राहिलो असतो तरी डोळ्यांना हे दृश्य दिसलंच असतं. पण कॅनव्हास कोराच राहिला असता. त्याचं काय?
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.